मंडळी, अजून कोलकाता, बदलापूर आणि कोल्हापूरमधील अत्याचार प्रकरणी आरोपींना शिक्षा सुद्धा झाली नाही तोवरच मागच्या 3 दिवसात 15 ठिकाणी 15 वर्षाखालील मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना उघडकीस आल्या. त्यापैकी सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे अनेक घटनांमधील आरोपी हे शाळेतले शिक्षक आहेत. बदलापूरच्या घटनेबद्दल आज SITनं धक्कादायक अहवाल दिला आणि त्यामुळं संबंधित शाळा तसंच आरोपींचे अनेक कारनामे त्यातून उघड झाले. पण या सगळ्या बातम्यांनी महाराष्ट्राचं समाजमन हादरून गेलेलं असतानाच आज पुन्हा वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्यात. हे सगळं ऐकून भय इथलं संपत नाही हा विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. नेमकं कुठं कुठं काय काय घडलंय आणि त्या प्रकरणी पोलिसांनी काय काय कारवाई केली आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, काल Nalasopara तून एका 17 वर्षीय मुलीवर 2 नराधमांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईच्या पश्चिम उपनगरात राहणाऱ्या 17 वर्षीय पीडित मुलीची एक मैत्रीण Nalasopara त राहते. तिला भेटण्यासाठी ती अधूनमधून Nalasopara ला यायची. दरम्यान त्या मैत्रिणीच्या घराशेजारी असणाऱ्या एका फोटो स्टुडिओत काम करणाऱ्या सोनू नामक तरुणाशी तिची मागच्या आठवड्यात ओळख झाली होती. गुरुवारी 25 वर्षीय सोनू नामक तरुणानं तिला भेटण्यासाठी बोलावलं. त्यानुसार पीडित मुलगी Nalasopara स्थानकात गेली. त्यावेळी आरोपी सोबत त्याचा एक मित्र देखील होता. पुढं फिरण्याच्या बहाण्याने ते तिला रिक्षातून घेऊन गेले आणि काही वेळाने तिला नगीनदासपाडा येथील एका निर्धन स्थळी आणलं. तिथं त्या 2 नराधमांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केला. त्यानंतर पीडित मुलीनं घरी जाऊन तिच्या पालकांना हा सगळा प्रकार सांगितला आणि पालकांनी लागलीच पोलिसात धाव घेतली. त्या प्रकरणी आता तुईंज पोलिसांनी दोन्ही आरोपींवर पोक्सो अंतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करून अटक केली अशी माहिती तुईंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली आहे. काल उघडकीस आलेली आणखी एक दुसरी घटना आहे अकोला जिल्ह्यातील 10 वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराची. अकोल्याच्या काजीखेड येथील घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा अकोला जिल्हा या अत्याचाराच्या घटनेनं हादरून गेलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला शहरातल्या अकोट फैल पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिंगणा तामसवाडी इथं ही घटना घडली आहे. तेल्हारा तालुक्यातील कुटुंब काही कामानिमित्त वल्लभनगर इथल्या नातेवाईकांकडे आलं होतं. ते कुटुंब त्यांच्या मुलीला नातेवाईकांकडे ठेवून बाहेर गेले. त्याच संधीचा फायदा घेत मुलीच्या दूरच्या नातेवाईकानं पीडितेवर बळजबरी अत्याचार केला. दरम्यान घडलेला सर्व प्रकार 10 वर्षे चिमुकलीने परत आलेल्या आईवडिलांना सांगितला आणि त्यांनी लागलीच अकोट फैल पोलीस स्टेशन गाठलं. त्या प्रकरणात पोलिसांनी काल रात्री अत्याचार आणि बाल संरक्षण कायद्याअंतर्गत आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे.
मंडळी, मुंबईतून तर मागच्या आठवड्याभरापासून रोजच अशा घटना समोर येत आहेत. नुकतंच ओशिवरा इथं एका सुरक्षा रक्षकानं 17 वर्षीय मुलीला त्याच्या वासनेची शिकार बनवल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी 17 वर्षांची असून इमारतीच्या सुरक्षा रक्षकानं तिला जबरदस्ती बाथरूममध्ये नेत तिच्यावर अत्याचार केला. त्या प्रकरणी तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर ओशिवरा पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्या घटनेनंतर पोलिसांनी त्या 37 वर्षीय आरोपी सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे. या धक्कादायक घटनेनंतर मुंबईच्याच वांद्रेमधूनही एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. एका तरुणानं 49 वर्षीय महिलेला अत्याचाराची धमकी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुण विरुद्ध दिशेने गाडी चालवत होता, म्हणून त्या महिलेनं त्याला थांबवत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र चूक मान्य करायची सोडून मुद्दामपणे त्या महिलेला शिवेगाळ करून अत्याचार करण्याची धमकी दिली. महिलेच्या तक्रारीनंतर आता CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला आहे. मंडळी, यानंतर बदलापूरच्या घटनेला लाजवेल अशीच एक घटना पुणे जिल्ह्यातील Daund तालुक्यातून समोर आली आहे. शाळेतील मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत एका नराधम शिक्षकानंच विद्यार्थिनींना धमकावून त्यांचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघड आलाय. बापूराव धुमाळ असं त्या नराधम शिक्षकाचं नाव असून जवळपास 7 ते 8 विद्यार्थिनींवर त्यांना अत्याचार केल्याचं समोर आलंय. मळदच्या नवीन माध्यमिक विद्यालयातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. त्या प्रकरणी गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपी शिक्षक बापूराव धुमाळ हा फरार होता. त्याला सासवडमधून अटक करण्यात आली आहे आणि आता त्या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक सुभाष वाखारे यांनाही अटक झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बापूराव धुमाळ हा विकृत शिक्षक शाळेतील विद्यार्थिनींना फोन करायचा, त्यांच्यासोबत अश्लील चाळे करायचा, त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आणि जर मुलींनी विरोध केला तर तेच अश्लील व्हिडिओ दाखवत विद्यार्थिनींना धमकावायचा. एका मुलीला तर वारंवार धमकी देण्यात आल्यानंतर तिने तिच्या पालकांना ही बाब सांगितली. त्यानंतर 15 ऑगस्टला सगळा प्रकार उघडकीस आला. प्रकरण समोर आल्यानंतर तात्काळ त्या नराधमावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. पण मुख्याध्यापक वाखारे यांनी हा सगळा प्रकार ऐकल्यानंतर आपण संचालक मंडळाशी बोलून निर्णय घेऊयात असं सांगितलं. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही संचालक मंडळ आणि मुख्याध्यापकांनी याबाबत ठोस पावलं न उचलल्यामुळे गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आणि 8 दिवसानंतर पुण्यातील सासवडमधून त्याला अटक करण्यात आली. बापूराव धुमाळ इंग्रजीचा शिक्षक असून त्यानं कडक शिस्तीच्या नावाखाली विद्यार्थ्यांचं शोषण केलं असं म्हटलं जात आहे. वर्ग सुरू असतानाही तो मुलींसोबत अश्लील चाळे करायचा आणि मध्यंतरी त्याच शाळेतील एका विद्यार्थिनीनं आत्महत्या करत जीवन संपवलं होतं. त्यामागेही याच शिक्षकाचा हात असल्याचा सध्या संशय आहे आणि त्याबाबत अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. आता त्या महाविद्यालयाच्या संचालक मंडळाच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं असून खासदार सुप्रिया सुळे यांनी संबंधित शिक्षकावर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली आहे.
दरम्यान हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पुण्यातूनच पीटीच्या शिक्षकानं 13 वर्षीय विद्यार्थिनीवर तब्बल 2 वर्ष अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. निवृत्ती काळभोर असं त्या आरोपी शिक्षकाचं नाव असून त्या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी पिंपरी चिंचवड शहरातील निगडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीत दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची मुलगी ही पिंपरी चिंचवडमधील एका नामांकित शाळेत शिकते. 2022 ते 2024 दरम्यान या पीटी शिक्षक असलेल्या आरोपीनं त्यांच्या अल्पवयीन मुलीसोबत दुष्कृत्य केलं. तब्बल 2 वर्ष त्या मुलीनं शिक्षकाच्या भीतीनं कुठेही वाच्यता केली नाही. मात्र 2 दिवसांपूर्वी मुलीने सदर प्रकरणाची घरच्यांना माहिती दिली आणि त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी आता गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतलाय. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी शिक्षक निवृत्ती काळभोरनं याआधी अशाच प्रकारची दुष्कृत्य केलेली आहेत असं बोललं जात आहे. त्या प्रकरणी 2018 साली निगडी पोलीस ठाण्यात काळभोर विरोधात विनयभंग आणि बाल लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल झाले होते. त्या गुन्ह्यात दोषी आढळल्यानं न्यायालयानं त्याला काही काळ शिक्षा सुनावली होती. काही काळापूर्वीच आरोपी शिक्षक हा जामिनावरती बाहेर आला होता. अशा प्रकारच्या गुन्ह्यात दोषी आढळूनही संबंधित शाळेनं पुन्हा त्याला कामावर ठेवून घेतलं. यामुळं त्या प्रकरणात संबंधित शाळा प्रशासनाला देखील आता चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. यानंतर पुढं पुण्यातूनच हिंजवडी इथून आणखी एक धक्कादायक अल्पवयीन अत्याचाराची घटना उघड झाली आहे. 23 वर्षीय आरोपी कार्तिक उर्फ मंगेश कांबळे या नराधम टेम्पो चालकानं एका 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर 3 महिने वारंवार अत्याचार केला आणि त्यातून ही मुलगी गर्भवती राहिल्यानं हा गंभीर गुन्हा उघडकीस आला आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईनं हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार चिंचवडमधील वाल्हेकरवाडी इथं एप्रिल 2024 ते जून 2024 दरम्यान घडलाय. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कांबळे याने अल्पवयीन पीडितेसोबत संबंध ठेवून तू कोणाला काही सांगितलं तर तुला तुझ्या घरच्यांना जीवे मारून टाकीन व आपल्या दोघात जे झालं ते मी तुझ्या मित्रमैत्रिणींना सांगून तू फालतोयस अशी तुझी बदनामी करेल अशी धमकी दिल्याचं उघड झालंय. त्यामुळं घाबरून त्या मुलीने कोणाला हा प्रकार सांगितला नाही. त्यामुळे हिंमत वाढल्याने आरोपीनं वारंवार मुलीला घेऊन जाऊन टेम्पोमध्ये तिच्यावर अत्याचार केले. त्यात ती मुलगी गर्भवती राहिली आणि हा क्रूर प्रकार समोर आला. आता पोलिसांनी त्या नराधम आरोपीला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक तुकाराम शेळके त्याचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान पुण्यातूनच एका स्कूल व्हॅन चालकानं मेसेज करून मुलीची छेड काढल्याची घटना देखील समोर आली. तो चालक तुम्हाला आवडतेस असे वारंवार प्रत्यक्ष आणि इंस्टाग्रामवर मेसेज करून विद्यार्थिनीला त्रास देत होता. हा प्रकार संबंधित मुलीने पालकांना सांगितल्यानंतर त्यांनी गणेश भोकरे या मनसे कार्यकर्त्याकडे याबद्दल तक्रार केली.
आणि मग पुढं पालकांनी मनसे कार्यकर्त्यांसह त्या स्कूल व्हॅन चालकाला जाब विचारत चांगला चोप दिला. आम्ही तुमच्या विश्वासावर आमच्या मुलींना शाळेत पाठवतो आणि तुम्ही अशी कृत्य करता असं म्हणत पालकांनी संताप व्यक्त केला. तर स्कूल व्हॅन चालकावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला पोलिसात देण्यात आलाय. पुण्यानंतर पुढची घटना समोर आली आहे Sangli जिल्ह्यातून. Sangli शहर आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनं हादरलंय. एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने या 35 वर्षीय संशयितानं अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. संशयित आरोपी संजय माने हा 2011 साली प्रिया हॉटेल समोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला 15 वर्षांची शिक्षा लागली आहे. नुकताच तो सध्या पॅरोल रजेवर आला होता. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या महिन्यात त्या पीडित मुलीला तुम्हाला आवडतेस असं म्हणून त्यानं तिचा विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीनं भीतीपोटी कुठेही वाच्यता केली नाही. मात्र काल 23 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास त्यानं पीडित मुलीला जबरदस्ती त्याच्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसंच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकीही दिली. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईनं पोलिसात तक्रार दिली आणि तक्रारीनंतर 3 पथकांच्या माध्यमातून अवघ्या 1.5 तासात आरोपी संजय मानेला आटपाडीतून ताब्यात घेण्यात आलाय. आरोपी संजय माने विरोधात BNS 65(1), POCSO कलम 4 आणि 6 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशन समोर नागरिकांनी घोषणाबाजी केली. तसंच काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान नुकताच Nalasopara पूर्व इथल्या शाळेत आरोपी अमित दुबे या शिक्षकाने मार्च ते जुलै असे 5 महिने 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे आरोप केले आहेत. त्याने 2022 मध्येही पीडित मुलीचा छळ केला होता असं सांगितलं जाते. पीडित मुलीनं त्या आरोपी शिक्षकाबद्दल शाळेतील व इतर शिक्षकांकडे तक्रार केली होती. मात्र पर्यवेक्षक संतलाल यादव आणि मुख्याध्यापक विकास यादव यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. जेव्हा पीडित मुलीचा भाऊ त्याबाबत जाब विचारण्यासाठी गेला तेव्हा भावालाच मारहाण करण्यात आली. शाळेने वेळीच कारवाई केली असती तर बहिणीवर अत्याचार झाले नसते असं पीडितेच्या भावाने म्हटलंय. आरोपी अमित दुबे हा Nalasopara पूर्वच्या संतोष भुवन येथील यादवेश विकास इंग्रजी शाळेत शिक्षक आहे. त्या शाळेत शिकणाऱ्या 14 वर्षाच्या विद्यार्थिनीला धमकावून तिच्यावर शाळेत तसंच शिकवणी वर्गात तिच्यावर अत्याचार करत होता अशी माहिती आहे. एकदा मुलगी वर्गात बेशुद्ध पडल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यानं याआधी 25 पेक्षा अधिक मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. सध्या पोलिसांनी गोरेगावमधून आरोपी शिक्षकाला अटक करून पोक्सो ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढे कन्नडमध्ये माऊली वारकरी शिक्षण कन्या आश्रम शाळेतून सुद्धा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय.
अकोलकर हा गेल्या 10 वर्षांपासून हतनूर शिवारातील जैतापूर रोडवरील गट क्रमांक 131 मध्ये वारकरी कन्या शिक्षण संस्था चालवतो. धार्मिक शिक्षणाच्या उद्देशानं तिथं अनेक भागातून वारकरी कन्या वास्तव्याला येतात. सध्या तिथं 10 ते 17 वय वर्षाच्या सुमारे 16 ते 18 मुली आहेत. तिथं दादासाहेब अकोलकर नावाचा महाराज त्या मुलींना गीतापाठ, सायंकाळी हरिपाठ, टाळ मृदुंग वाजवणे आदी प्रशिक्षण देत होता. मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी रात्री त्या नराधम महाराजानं आश्रमातील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर मध्यरात्री त्याच्या खोलीमध्ये नेऊन बळजबरी लैंगिक अत्याचार केले. एवढ्यावर न थांबता नराधम महाराजानं पुढं दुसऱ्या मुलीसोबतही अत्याचार केला. ही गोष्ट कोणाला सांगितली तर तुम्हाला आश्रमातनं काढून टाकीन अशी धमकी दिल्यानं पीडित घाबरून राहिल्या. त्यांच्याकडे मोबाईल नसल्यानं त्या मुलींनी शाळेतील शिक्षकांच्या फोनवरून ही बाब शुक्रवारी पालकांना सांगितली. त्यानंतर पालकांनी कन्नड ग्रामीण पोलिसांना याची माहिती दिली आणि त्या नराधम अकोलकर महाराजाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमधील 17 वर्षीय मुलीसोबत रिक्षा चालकानं एक धक्कादायक प्रकार केला. ती मुलगी शहरातील नामांकित पॉलिटेक्निक महाविद्यालयात तिसऱ्या वर्षात शिकत होती. ती नियमित वाळूजवरून महावीर चौक व तिथून दुसऱ्या रिक्षानं महाविद्यालयात ये जा करत होती. शुक्रवारी सिटी बसने 7:40 बाबा पेट्रोल पंपाजवळील महावीर चौकात उतरून ती रिक्षात बसली. तेव्हा संबंधित रिक्षा चालकानं तिच्या कुटुंबाविषयी विचारणा सुरू केली. तुझा पाय दुखतो का? घरी पैशांची अडचण आहे का? मी तुला पैसे देतो असं म्हणून तिच्याशीच विनाकारण जवळीक साधल्याचा त्यानं प्रयत्न केला. तरुणीनं त्याला रिक्षा थांबवायला सांगितलं, मात्र त्यानं रिक्षा थांबवली नाही. त्यावेळी रिक्षा पंचवटी चौकातून जय टॉवर मार्गे रेल्वे स्थानकाच्या दिशेने जात होती. दरम्यान चालू रिक्षात नराधम चालकानं अचानक पॅन्ट अर्धवट खाली करून अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली. ते पाहून मुलगी घाबरून गेली आणि तिने आरडाओरडा सुरू केला. तेव्हा चालकाने रिक्षा थांबवली आणि मुलगी तात्काळ खाली उतरून दूर पळून गेली. तेवढ्यात रिक्षा चालकानेही वेगात तिथून पळ काढला. पुढे मुलीनं कुटुंबियांशी संपर्क साधून संबंधित घटनेची माहिती दिली. आता त्या प्रकरणी रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पुढे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड इथं 25 वर्षीय मनोरुग्ण मुलीवर नव्या बस स्टँडच्या बाथरूममध्ये सामूहिक अत्याचार झालाय आणि नराधमांनी त्यानंतर त्याचा व्हिडिओ काढून व्हायरल केलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत नागभीड शहरातील भाजप कार्यकर्त्यांसह शहरातील शेकडो नागरिकांनी त्या प्रकाराविरोधात पोलिसात धाव घेतली आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षेची मागणी केली आहे. आता पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहेत. सिंदखेड राजाच्या किनगाव राजा भागातही निवृत्तीला आलेल्या शिक्षकानं आपल्या शाळेतील 3 विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना 23 ऑगस्ट रोजी उघडकीस आली आहे. त्या प्रकरणी किनगाव राजा पोलीस ठाण्यात आरोपी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंडळी, या सगळ्या घटना ऐकल्यानंतर आपल्या समाजाला केवढा मोठा आजार झालाय, संस्कृत महाराष्ट्र कसल्या भयानक परिस्थितीत अडकलाय याची जाणीव होते. काही दिवसांपूर्वी रितेश देशमुखनं सध्याच्या परिस्थितीत राजे असते तर त्यांनी सरळ आरोपींचा चौरंग केला असता असं म्हणत शिक्षा करण्याची मागणी केली होती. पण आपल्या पुराणात तर अत्याचाराच्या गुन्ह्यांसाठी त्यापेक्षाही कठोर शिक्षांचा उल्लेख आहे. गरुड पुराण, नारद पुराण, ब्रह्मवैवर्त पुराणात त्या शिक्षेचे उल्लेख केलेत. पुराणात दिलेल्या माहितीनुसार अत्याचारातील आरोपीला गरम लोखंडी पुतळ्याला मिठी मारण्याची किंवा गरम लोखंडी पलंगावर झोपण्याची शिक्षा दिली जाते. त्या शिक्षेत आरोपीला त्यानं पीडितेला जेवढ्या वेदना दिल्या तेवढ्याच वेदना दिल्या जातात. त्यानंतर गरुड पुराणानुसार अत्याचारातील आरोपीला मृत्यूनंतर नरकात गरम तेलाच्या कढईत टाकलं जातं. त्या तेलात तो सतत जळत राहतो, त्यामुळे त्याच्या आत्म्याला अत्यंत वेदना होतात असा उल्लेख आहे. त्यानंतर आणखी एका उल्लेखानुसार पुराण काळात आरोपीला दंडकारण्य म्हणजेच काटेरी जंगलातून धावण्याची शिक्षा दिली जाते. तिथं त्याच्या शरीराला असंख्य काटे टोचतात आणि त्याला असह्य वेदना होतात. आणि अजून एक डेंजर शिक्षा म्हणजे अत्याचारातील आरोपीला जंत, साप किंवा इतर विषारी किंवा जंगली हिंस्र प्राण्यांच्या स्वाधीन करणे. तुमच्या मते आरोप सिद्ध झाल्यानंतर अत्याचार प्रकरणातील आरोपीला यापैकी कोणती शिक्षा मिळण्याची तरतूद हवी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.